नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर मंडळी, आज आहे कार्तिकी एकादशी. तर म्हणलं बऱ्याच दिवसानंतर आज पावसाने दडी मारली होती आणि छान असं ऊन पडलेलं. तर मग मी आणि माझी आई आम्ही गेलो आमच्या वाफ्यातली हळद बघायला. म्हणजे कसं हळद बघून येऊया म्हणलं, आज रविवार होतो तर जरा त्यानिमित्तानं तरी बघून येऊया. आणि प्रवेश केल्या केल्यास आम्हाला असं छान असं दुर्मिळ आणि दुर्लभ असं हळदीचं फूल आमच्या शेतीत आढळून आलं. आज एकादशी आणि त्यात फूल आलेलं बघून एकदम छान वाटलं. जसं काय जणू काय दुग्ध शर्करा योग असतो ना, तो जुळून आल्यासारखं वाटलं. तर तुम्ही आता काय म्हणाल, किती अतिशयोक्ती करते ना ही मुलगी. पण जेव्हा तुमच्या बागेत पण असं दुर्मिळ फूल येईल ना, तेव्हा तुम्हाला पण तेवढाच आनंद होणार हे नक्की आहे बघा. आणि असं म्हणतात की हे फूल जे आहे ना, ते लक्ष्मी मातेला, आपल्या देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहे. आणि हळद ही देवीला प्रिय असतेच आणि तसं तिचं फूल हे तिला नक्कीच प्रिय असतं. म्हणून मी पण एक फूल तोडून घरी घेऊन आले. म्हटलं लक्ष्मी मातेला आपल्या घरी वाहायचं, घरी आणून वाहायचं, म्हणून मग मी पण आज एक फूल घेऊन आले. ते बघा मंडळी, तुम्हाला दिसते हळदीचा वाफा किती छान, आणि आज ऊन पडलेलं त्याच्यामुळे असं छान चमकत होतं सगळं, सुंदर वाटत होतं एकदम. असं गेल्यावर ना प्रसन्न वाटलं. आणि त्यात ही फुलं बघून तर आणखीनच म्हणजे खूप छान प्रसन्न व्हायला झालं, कारण ही फुलं खूप दुर्मिळ आहेत आणि सगळीकडेच येत नाहीत. आणि तुमच्या शेतात आली आहे, स्वतःच्या शेतात आली आहे म्हटल्यावर आणखीनच आनंद होतो. तसंच झालेलं माझं, म्हणून म्हटलं मी की दुग्ध शर्करा योग जुळून आल्यासारखा वाटला मला आज. तर बघा किती छान असं मस्त वारं सुटलेलं आणि त्यात ही अशी छान झाडं, इतकं सुंदर वाटत होतं ना की मस्त असं तिथेच राहावंसं वाटत होतं. पण ऊन होतं ना, काय करणार, राहून जमणार नव्हतं. म्हणून मग काय थोड्या वेळाने मी घरी आले. आणि हा समोरचा वाफा आहे जो तो आमच्या काकांचा आहे, म्हणजे काकीचा आहे, आणि इकडचा आहे तो आमचा आहे. हे बघा, हे बघा, हे फूल होतं, खूप मोठं होतं हे फूल. मग हे फूलच मी तोडून घेऊन आले होते घरी. त्याचा पण व्हिडिओ मी तोडलेल्या फुलाचा पण ह्या व्हिडिओमध्ये जोडला आहे. तर बघा, तुमच्याकडे पण जर असं फूल आलं असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा की आमच्या घरी पण सेम फूल आलं आहे. कारण हे दुर्मिळ आहे फूल, असं सगळीकडेच येतं असं नाही. दिसलं तर नक्कीच तुम्हाला जर दिसलं तर नक्की कमेंट करून सांगा तुमच्याकडे पण आलं आहे म्हणून. तर हे बघा, हे तोडलेलं फूल किती सुंदर वाटतंय बघा. अशी आपली बहुगुणी अशी हळद आहे आणि त्याला येणारं हे फूल म्हणजे खूप दुर्मिळ आणि दुर्लभ असतं, सहसा दिसून येत नाही. आणि आलं तर नक्कीच ते तोडून तुम्ही लक्ष्मी मातेला वाहा, तिला ते प्रिय असतं. हे बघा किती छान दिसतंय ना. हे बघा दुसऱ्या, आता मग आम्ही म्हटलं दुसऱ्या वाफ्यात जाऊया. तिथे हे चिबूड छोटा लास्ट राहिला आता शेवटचा, तो थोडासा छोटासा धरलेला चिबूड तो मग बघितला आणि मग आम्ही घरी आलो. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.